नमस्कार, मी Pratiksha Kamble, news star five मराठीमध्ये आपले स्वागत आहे. पाचचे ठळक बातमीपत्र. जिल्हा परिषद प्राथमिक शाळेस अठरा फेब्रुवारी रोजी गावच्या वतीने टाळे ठोकणार. नरसिंहपूर गावातील जिल्हा परिषद प्राथमिक शाळा व्यवस्थापन समिती तसेच नरसिंहपूर गावातील पालक वर्ग तसेच विविध सामाजिक संघटनांचे पदाधिकारी तसेच शाळा व्यवस्थापन समिती अध्यक्ष व सदस्य यांनी मुख्य अधिकारी व शिक्षण अधिकाऱ्यांना तीन जानेवारी दोन हजार चोवीस ते अठरा जानेवारी दोन हजार पंचवीसपर्यंत शाळेतील अनेक गैरविषयांच्या अनुषंगाने प्रशासनास तक्रारी अर्ज सादर केले होते व आहेत. त्यांची आज रोजी प्रशासनाने दखल न घेतली असल्याने अखेर शाळा व्यवस्थापन समिती व तसेच संपूर्ण गावच्या वतीने मंगळवारी दिनांक अठरा फेब्रुवारी रोजी शाळेला कुलूप लावण्याचा निर्णय घेतला आहे. वेळेतच प्रशासनाने लक्ष न दिल्यास विद्यार्थ्यांच्या अभ्यासातील होणाऱ्या नुकसानीस प्रशासनच जबाबदार असेल, असे स्पष्ट मत नरसिंहपूर गावचे मान्यवर तथा पालक यांनी आपल्या चॅनेलशी बोलताना व्यक्त केले आहे.
सचिन रंगराव थोरात, नरसिंहपूर ग्रामपंचायत अ, सदस्य, तंटमुक्ती समिती अध्यक्ष नरसिंहपूर, शाळा व्यवस्थापन समिती सदस्य, हे सर्व मी कामे पाहतो. आम्ही ज्यावेळी शाळेत मीटिंग वगैरे घेतो त्यावेळी आम्हाला शिक्षणाचा भ्रष्टाचार, शाळेची गैरव्यवस्था दिसून आली. त्यावेळी त्याबद्दल आम्ही प्रत्येक वेळी वेळच्या वेळी सूचना शिक्षकांना करत होतो, तरी त्यांनी काही एवढं मनावर घेतलं नाही. म्हणून आम्ही परत लेखी स्वरूपात जिल्हा परिषद सी ओ मॅडम यांना सर्वांना आम्ही सूचना दिल्या लेखी स्वरूपात. त्यांनी पण काय एवढं दखलपात्र काय घेतले नाही, तेव्हा कारवाई वगैरे काय झालीच नाही. म्हणून आम्ही जो अठरा तारखेला शाळा बंदचा निर्णय घेतलेला आहे तो आम्ही सर्वांच्या वतीने घेतलेला आहे. गाव ग्रामस्थ, गावातील सर्व पदाधिकारी यांना सर्वांना विचारून विचारून घेतलेला आहे. त्यामुळे काय आम्ही तो करणारच आहे आणि याचे सर्व गांभीर्याने दखल घ्यावी प्रशासनाने.
नमस्कार, माझे नाव श्रीकांत आबासू पाटील, शाळा कमिटीचा उपाध्यक्ष. अ, अ, गेली एक वर्ष झालं आम्ही शाळेच्या सु- सुधारण्याबद्दल जे प्रयत्न करतोय, प्रशासनाला कागदोपत्री का अ, सांगतोय, त्याच्यात कोणताही बदल न झाल्यामुळे आम्हाला उद्या दिनांक अठरा रोजी शाळा बंद करण्याचा जो निर्णय घेतला आहे तो आम्ही पूर्ण करणारच आहे. अ, पालक या नात्याने अ, माझ्या मुलांची जी सुधारणा आहे ते म्हणावं तशी या शा प्रशासनाच्या ह्याच्यामुळं होत नसल्यामुळे मी त्या उद्याच्या अठरा तारखेच्या ह्याच्यासाठी मी शाळा बंद करण्याचा निर्णय आम्ही सर्व कमिटीने अ, शा गावकऱ्यांनी घेतलेला आहे.
नमस्कार, माझं नाव अमोल अशोक गुरव, राहणार नरसिंहपूर, तालुका जिल्हा सांगली. नरसिंहपूर गावातील शाळा शिक्षण कमिटीचा मी अध्यक्ष आहे. तसेच वाळवा माहिती अधिकार व पत्रकार संघटना वाळवा तालुका अध्यक्ष आहे. गेली एक वर्ष झालं, दिनांक तीन जानेवारी दोन हजार चोवीस पासून शाळेत घडणाऱ्या शिक्षकांच्या ब- वर्तवणुकीबद्दल किंवा शाळेतील होणारे गैरप्रकार याबाबत आम्ही लेखी स्वरूपात, तोंडी स्वरूपात आणि सबळ पुराव्यासहित शिक्षण अधिकारी व सीओ मॅडम यांना वेळचे वेळी तक्रारी अर्ज केले आहेत. आज अखेरपर्यंत त्या तक्रारी अर्जाचे कोणतेही निवारण झालेले नाही व त्यांच्यावर कोणतीही कायदेशीर कारवाई झालेली नाही. त्यामुळे शाळेची एकतर गुणवत्ता कमी झाल्या आणि कायदेशीर कारवाई न झाल्यामुळे शिक्षक अजून शाळेत मनमानी कारभार करत आहेत. त्यामुळे आमच्या गावातील विद्यार्थ्यांची गुणवत्ता कमी झाल्या. त्यामुळे आम्ही संपूर्ण गावकऱ्यांनी, शाळा शिक्षण कमिटी व गावातील नेत्यांनी असा निर्णय घेतला आहे की दिनांक सतरा तारखेपर्यंत जर त्यांच्यावर कोणतीही कायदेशीर कारवाई झाली नाही तर दिनांक अठरा दोन दोन हजार पंचवीस रोजी आम्ही शाळेला कुलूप घालणार आहे व त्यामुळे होणाऱ्या विद्यार्थ्यांच्या शैक्षणिक नुकसानास किंवा गावातील कायदा व सुव्यवस्था जर बिघडली तर त्यात संपूर्ण जबाबदार जिल्हा परिषद सीओ मॅडम व मोहन गायकवाड प्राथमिक शिक्षण अधिकारी राहतील.